मी काही साधारण वाटाणा नाहीये. मी आहे नवीन काळातील वाटाणा म्युसिओ. तर तुम्हाला समजायचे आहे का की काय आहे फरक दुसरा वाटाणा आणि म्युसिओ वाटाण्यामध्ये? तर चला माझ्याबरोबर. माझ्यात आहे तणावाशी लढण्याची उत्कृष्ट क्षमता, ज्यामुळे हवामान बदल माझ्यासाठी अनुकूल होण्यास मदत होते. त्याचा परिणाम म्हणून मला मिळतात जास्त फांद्या आणि जास्त फांद्यांमध्ये जास्त म्युसिओच्या शेंगा. या म्युसिओच्या शेंगा आहेत आकर्षक, गडद हिरव्या रंगाच्या, सरळ आणि योग्य आकाराच्या. प्रत्येक म्युसिओच्या शेंगात असतात अपेक्षेपेक्षा खूप जास्त प्रमाणात दाणे. अधिक म्युसिओच्या शेंगा म्हणजे अधिक उत्पादन. आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण त्याची चव स्वादिष्ट आहे. एक गोष्ट ज्यात मला तुमची मदत करता येणार नाही ती आहे तुमचे उत्पादन पाहून तुमचे शेतकरी बंधू नक्कीच आश्चर्यचकित होतील. माफ करा, पण ते तर होणारच. म्युसिओचा वायदा प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल अपेक्षेपेक्षा जादा.